नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, जून पेन्शन आणि टच पोर्टल मधील तांत्रिक समस्या, निवृत्ती वेतनधारकांसाठी आवश्यक सूचना जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, देशभरातील निवृत्तीवेतनधारकांसाठी अलीकडे काही महत्त्वाची माहिती उघडकीस आली आहे. जर आपण पेन्शनधारक असाल आणि आपला पेन्शन टच पोर्टलवरून आला असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त ठरेल. यामध्ये चार मुख्य मुद्द्याविषयी आपण चर्चा केलेली आहे. पहिला मुद्दा आहे टच पोर्टलमधील तांत्रिक समस्या आणि पेन्शनमध्ये पुनर्प्राप्तीची शक्यता. मित्रांनो, अलीकडच्या काही महिन्यात काही निवृत्तीवेतनधारकांनी तक्रार केली आहे की त्यांना कमी पेन्शन मिळाले आहे किंवा त्यातून काही रक्कम वजा केली गेली आहे. जून पेन्शनमध्येही अशीच परिस्थिती उद्भवू शकते, जी 30 जून रोजी उपलब्ध होणार आहे. ही समस्या प्रत्येक पेन्शनर्सला दिसून येत नाही, परंतु काही प्रकरणामध्ये दिसून येते. तर याकरता काय करावे पहा मित्रांनो. सर्वप्रथम PCDA म्हणजे पेन्शन कंट्रोलरच्या ग्राहक सेवेशी संपर्क साधावा आणि पुनर्प्राप्तीचे कारण विचारायचे. दुसरं आहे, टच पोर्टलवर आपले वापरकर्त्याचे नाव आणि संकेत शब्दासह लॉग इन करा आणि तक्रार दाखल करा. यासह CP ग्राम केंद्रीकृत सार्वजनिक तक्रार निवारण आणि देखरेख प्रणालीमध्ये तक्रार दाखल करा. लक्षात ठेवा, जर एखादी चुकीची पुनर्प्राप्ती असेल तर आपल्याला ते पैसे परत मिळतील. यास थोडा वेळ लागू शकेल, परंतु रक्कम परत मिळू शकेल. दुसरं आहे मित्रांनो, ECHS card धारकांसाठी नवीन आराम. 64 KB ECHS कार्डसह 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना सैन्याच्या मुख्यालयाने वार्षिक प्रमाणीकरणातून सूट दिली आहे. जर आपले कार्ड वार्षिक सत्यापनामुळे अवरोधित केले असेल तर जवळच्या पॉलिक्लिनिकवर जा आणि ते अपलाइट करा. ही सूट केवळ त्या पेन्शनधारकांना उपलब्ध असेल ज्यांचे वय 80 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे. हे चरण ज्येष्ठ नागरिकांना वार्षिक प्रक्रियेच्या त्रासातून दिलासा देईल. तिसरा आहे फॉर्म नंबर 16 आणि कर संबंधित नवीन माहिती. मित्रांनो, टच पोर्टलमधून पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांसाठी आयकर विभागाने अद्ययावत केले आहे की 2024-25 आर्थिक वर्षाची उत्पन्न आणि TDS माहिती आता प्रेस पोर्टलवर उपलब्ध आहे. माहिती कशी पाहावी? मित्रांनो, आपल्या आयकर ई फायलिंग खात्यावर लॉग इन करा.
कर क्रेडिट पहा, विभागात जा आणि फॉर्म नंबर 26AS मधील आपली TDS तपशील तपासा. फॉर्म नंबर 16 लवकर टच पोर्टलवर उपलब्ध होईल यासाठी वेळोवेळी पोर्टल तपासत राहा. कोर्टाच्या आदेशानुसार अनावश्यक पुनर्प्राप्ती थांबवली जाऊ शकते. हा चौथा मुद्दा आहे. मित्रांनो, आपल्या पेन्शनमधून काढलेले अनावश्यक कट सीपीग्राम किंवा RTI द्वारे थांबत नसल्यास कोर्टाद्वारे दिलासा दिला जाऊ शकतो. पुनर्प्राप्ती प्रकार: वैध पुनर्प्राप्ती, जसे की नियमानुसार उद्भवणाऱ्या प्रवासाचे वैध कपात. कायाकल्प पुनर्प्राप्ती, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतरही प्रवास कमी केला जात आहे किंवा चुकविल्याशिवाय पैसे वजा केले जात आहे. उपाय: प्रथम सीपीग्राम आणि RTI द्वारे प्रयत्न करा. जर कोणताही परिणाम झाला नाही तर वैयक्तिकरित्या कोर्टात याचिका दाखल करा. कोर्टाचा आदेश प्राप्त झाल्यावरच पुनर्प्राप्ती थांबवली जाऊ शकते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.